श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव शिवशंभो यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आता जून महिना चालू होत आहे, तर जून महिन्यातील पहिला प्रदोष व्रत आलेला आहे. तर जून महिन्याचे पहिले प्रदोष व्रत मंगळवार दिनांक 4 जून रोजी आहे आणि या दिवशी पूजेची वेळ फक्त 2 तास राहणार आहे. असे सांगितले आहे शिवपुराणात पंडित मिश्राजींनी की पूजेची वेळ फक्त 2 तासच राहणार आहे. तरी तुम्ही सुद्धा प्रदोष व्रत करत असाल किंवा करणार असाल तर प्रदोष व्रताच्या पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आणि त्याचे महत्त्व काय आहे, चला तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. तर मैत्रिणींनो, प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशीला प्रदोष व्रत अनेक जण करतात. तुमच्या कुंडलीत जर मांगलिक दोष असतील आणि वैवाहिक जीवनात खूप अडचणी येत असतील तर हे व्रत आवर्जून करावं असं म्हटलं आहे महाराजांनी. हे व्रत केल्याने तुमच्या इच्छा मनोकामना नक्की पूर्ण होतात. प्रदोष व्रत ज्या दिवशी पाळलं जातं त्या दिवशी संबंधित असल्याचे महत्त्व मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर मंगळवारी होणाऱ्या प्रदोष व्रताला भौम प्रदोष म्हणतात आणि सोमवारच्या प्रदोषला सोम प्रदोष म्हणतात. त्याचबरोबर ज्या दिवशी शनिवारचा प्रदोष येतो त्याला शनी प्रदोष म्हणतात. शुक्रवारी जो प्रदोष येतो त्याला शुक्र प्रदोष असे म्हणतात. तर जून महिन्या 2024चा पहिला प्रदोष कोणता दिवशी आहे? तर जून महिन्याचा पहिला प्रदोष व्रत हे हिंदू कॅलेंडरनुसार आणि शिवपुराण कथेनुसार वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला मंगळवार दिनांक 4 जून रोजी आलेला आहे. तर सकाळी 12:18 हे व्रत प्रदोष सुरू होणार आहे. ही तारीख 4 जून रोजी रात्री 10:01 संपेल. या अशा स्थितीत जूनचा पहिला प्रदोष व्रत 4 जून रोजी पाळला जाईल. या दिवशीचा शिवशंभूचा पूजेचा मुहूर्त संध्याकाळी 7:16 ते रात्री 9:18 असेल. प्रदोष पूजेची वेळ फक्त 2 तास आहे. यावेळीच आपल्याला भोलेबाबाची, भोले भंडाराची, शिवशंभूचे मनोभावे विधी पूजा व्रत हे करावयाचे. या वेळेतच तुम्हाला सर्व तुमच्या इच्छा ज्या काही आहेत ते बोलून करावयाचे आहे. शिवाय वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला तिथी मंगळवार दिनांक 4 जून रोजी रात्री 10:01 असणार आहे. म्हणजे त्रयोदशी तिथी ही आहे आणि तेव्हापासून भद्रावास योग चालू होत आहे. भद्रावास योग रात्रभर राहील. भद्रावास योग भगवान शंकराची पूजा केल्याने मनुष्याला सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते, फळ मिळते असं म्हटलं आहे महाराजांनी. शिवाय भौम प्रदोष व्रतावर सर्वसिद्धी योग तयार होतो. 4 जून रोजी रात्री 10:35 या योगाची बांधणी सुरू होईल. सर्वार्थ सिद्धी योग 5 जून रोजी पहाटे 5:23 असेल. या योगामध्ये भगवान शिवशंभोची पूजा केल्याने प्रत्येक व्यक्तीला शाश्वत फळ प्राप्त होतं. तसेच जी काही मनात मनोकामना आहे ती पूर्ण होतेच. तसेच जे काही शुभ कार्य आहे त्यात यश प्राप्ती होते. शिवाय जूनच्या पहिल्या प्रदोष व्रताला भद्रावास योग, शोभन योग आणि 4 जूनला प्रदोष व्रताच्या दिवशी सर्वार्थसिद्धी योग तयार होत आहेत. शोभन योग पहाटेपासून 6:12 आहेत. नंतर अतिगंड योग तयार होईल. या व्रताचे महत्त्व असं आहे की भगवान शिवाच्या आशीर्वादाने ज्यांना संतती सुख, संपत्ती, आरोग्य, प्रगती, यश प्राप्त होते. ज्या व्यक्तींना संतती सुख नाही त्यांनी या दिवशी आवर्जून शिवशंभोची त्या 2 तासात सेवा आवर्जून करावी. तसेच या दिवशी भगवान शिवाची आणि हनुमंताच्या पूजेला विशेष असे महत्त्व आहे. भगवान शिवाच्या उपासनेने सुखी जीवन मिळतेच आणि बजरंगबलीच्या उपासनेने शत्रूचा नाश होतो असे पंडित मिश्राजी महाराजांनी आपल्या शिवपुराण कथेत सांगितले आहे. तर त्यांची पूजा विधी काय ते मी आत्ता सांगते. म्हणजेच आपल्या शिवशंभोची भौमप्रदोषमधली जी पूजा विधी आहे ते मी आत्ता तुम्हाला सांगते. भौमप्रदोष व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी सकाळी लवकर उठून स्नान करून या दिवशी आपल्याला लाल वस्त्र परिधान करायचे आहे आणि सकाळी सूर्यदेवाला जलाचे अर्घ्य देऊन सूर्यदेवताला मनापासून आपली प्रार्थना करून इच्छा बोलायची आहे आणि भगवान हनुमंताचीही पूजा करावयाची आहे. तर संध्याकाळी स्नान करून भगवान शिवशंभोला गंगाजलाने अभिषेक करून त्यांना एक बेलपत्र, धोत्र्याचे फूल, अखंड तांदूळ, मूग, काळे तीळ अर्पण करून लाल चंदनाचं त्रिपुंड लावायचे आहे. आणि आपला जो पूजा करताना आपला जो पंचाक्षरी मंत्र आणि षटाक्षरी मंत्र आहे तो आपल्याला मुखात ओम नम शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप अखंड ठेवावयाचा आहे आणि नंतर शेवटी आरती करावी. त्याचबरोबर दिवसभर मंगळवारी त्रयोदशी असल्याने याला भौम प्रदोष असे व्रत असे म्हणतात. अशा परिस्थितीत ज्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत आहेत व त्यांचे नाते पुन्हा पुन्हा तुटत आहे, तर या दिवशी त्या व्यक्तींनी मंगलदेवतेच्या 21 नामाचा जप करत राहावा. शिवपुराणात असं म्हटलं आहे की यामुळे मांगली दोष पूर्ण दूर होऊ शकतात, शिवाय लग्नाच्या इच्छाही पूर्ण होतात. ज्या ज्या व्यक्तीचे लग्न जमत नाही त्यांचे लग्नही जमते. त्याचबरोबर भगवान हनुमान हे भगवान शिवाचे दुसरे अवतारच आहेत, म्हणून असं म्हटलं जातं की भौम प्रदोष व्रतादिवशी व्रत केल्याने भगवान हनुमंत देखील प्रसन्न होतात, तसेच आर्थिक संकटातून मुक्तीही मिळते. आपल्याला आर्थिक संकटातून मुक्ती मिळण्यासाठी ओम भीम हनुमते श्रीरामदूताय नमः या मंत्राचा जप आवर्जून दिवसभर अखंड ठेवायचा आहे. जर दिवसभर जमत नसेल तर आपण हनुमंताची पूजा करत असताना म्हटलं तरी चालेल. शिवाय शिवपुराणाच्या कथेनुसार भौम प्रदोष व्रता दिवशी शिवलिंगावरती केशर मिश्रित जल अर्पण करून शिवचालिसा 11 वेळा म्हणायचे आहे. तसेच वेळ असेल तर नंतर हनुमान चालिसा 11 वेळा पठण करावयाचे आहे. यामुळे आपल्याला जे काही कर्ज आहे त्या कर्जातून मुक्तता मिळणार आहे. कर्जातून मुक्ती मिळण्यासाठी मदत मिळणार आहे. जून महिन्यातील पहिला प्रदोष व्रत मंगळवार दिनांक 4 जून रोजी आहे आणि या दिवशी पूजेची वेळ फक्त 2 तास राहील आणि भौम प्रदोष व्रता संध्याकाळी भगवान शिव शंकराची आणि हनुमंताची पूजा केल्याने सर्व त्रासातून दूर होऊन मुक्त होऊन तुमच्या कुंडलीत मांगलिक दोष असतील आणि वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर हे व्रत आवर्जून करावे. कौटुंबिक सुख प्राप्त होईल. आणि तो जो भोळा भंडारी विश्वपती अधिपती आहे तर तो तुमची आपण मनोभावी केलेली सेवा इच्छा तो पूर्ण करेल, इच्छित फळ मिळेल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यं. धन्यवाद.